तर नमस्कार मित्रांनो, आजचा हा एक विशेष ब्लॉग आहे. आज आपण आलेलो आमच्या सासरवाडीला करमाळा या ठिकाणी. तर या ठिकाणी या मॅडम पण आहेत, सोनाली. तर आज या ठिकाणी बघा एकदम मस्त आणि छान वातावरण झालेलं आहे. पाऊस पाणी वगैरे इकडं भरपूर झालेलं आहे. पाऊस पाणी झाल्यामुळं रानामध्ये चांगली हिरवळ आहे, मका वगैरे तूर वगैरे चांगली आलेली आहे. एकदम छान वाटतंय वातावरण एकंदरीत. तर या ठिकाणी बघा आता इथं आहे ना पाठीमागं तुम्हाला दाखवतो मी, तिकडे एक घोडा आहे, घोड्यावरती बसून एक बाबा आलेले आहेत, ते जेवतायत आतमध्ये. अजूनही ग्रामीण भागामध्ये असेच घोड्यावरती वगैरे बसून येतात लोक आणि घरोघरी जाऊन ते थोडंसं म्हणजे त्यांचं जे असतं रूढी परंपरानुसार तर ते त्यांचं जे आहे काय म्हणतात त्याला, ते मागायचं काम वगैरे ते करत असतात, जोगवा वगैरे मागत असतात. ते खूप छान वाटतं. ते अजूनही ती परंपरा आहे तशी जुन्यामधली. हो का, ही पिल्लू आमच्या मेहुणीची मुलगी आहे छोटी.
लय पाणी म्हण आलं म्हण त्यांनी ह्याला मोर का कार्यक्रम न्याला हा का सोमवारी उजवायचं होतं. मग मी नाही गेलो, लय पाणी मला काय जायचं म्हणलं.
तर मी चुलता आणि चुलतीकडे इथं आलेले आहे. आजी आजोबा सगळे पाहुणे रावळे सुद्धा आलेले आहेत आणि आम्ही जेवण करत होतो आणि तेवढ्यात एक बाबा आले घोडा घेऊन आणि एक जोगवा मागण्याची पद्धत आहे. बारा वर्ष झालं ते घोड्यावरच येतात. जरा थोडंसं शूट केलं, भारी वाटलं गावाकडली ही पद्धत.
खुर्ची आहे, खुर्ची धरू थांबा
हिरव्यागार हिरव्यागार रानामध्ये खूप भारी वाटतं इकडं गावाकडे या म्हणजे हवामानामध्ये.
बसा.
किती वर्ष झालं तुम्ही घोड्यावर येताय?
अकरा बारा वर्ष झाली ह्याच्यावर.
बारा वर्ष झालं.
हो, म्हणजे लहान
त्याच्या आधी ह्या घोड्याच्या आधी काय होतं, सायकलीवर यायची होय.
सायकल. हो, आम आमच्या बाबापासून घोडा आहे.
होय,
हो,
घोडाच किती वर्षाचा आहे?
घोडा असून बारा तेरा वर्षाचा घोडा असून
बारा तेरा वर्षाचा आहे.
ही कशाला असते, काय आहे ते लोखंडाचं?
ती कुत्र्यामुळं.
हा का, कुत्री जवळ आली तर का?
हो
हा, कुत्री येत असेल नाही का? हा हा.
हो, आता येतं काय
हे महाराज गोसावी आहेत आणि ते आठवड्यातून किंवा महिन्यातून जोगवा मागायला येतात. तर ते बारा वर्ष झालं घोड्यावर जोगवा मागतात. पिढीन पिढी ते जोगवा मागत आलेले आहेत. गोसावी म्हणतात त्यांना. तर त्यांना चहा पाणी दिलं, थोडंसं जेवण दिलं आणि हे गावाकडलं वातावरणात हे असलं बघायला पण खूप छान वाटतं फ्रेश वातावरणात. तर आता ते चालले आहेत. म्हटलं आता थोडंसं गावाकडं भारी वाटलं मला, म्हणून थोडंसं शूट केला तुमच्यासाठी बघण्या तुम्हाला बघण्यासाठी.
हाय
तर आता ते निघाले आहेत.
हा
बघायला मिळेल.
आणि असं सिटीमध्ये तर बघायला मिळणारच नाही. आणि हे गोसावी लोक तर मी आज पहिल्यांदाच बघते.
चला
शेवटी माणूसच आहे. आणि अ, त्यांच्याशी बोलून सुद्धा आम्हाला भारी वाटलं.
पुढे उभं कोण टाकला सगळे.
जुन्या गप्पा गोष्टी सुद्धा ऐकायला भारी वाटतं गावाकडे गेल्यानंतर. एकदम आता मी सांगू शकत नाही किती भारी वाटतं इकडं आल्यानंतर. आणि हे पहा साईडचं एकदम दृश्य भारी, पावसाचं म्हणजे पाऊस पडलेला आहे, हिरवंगार असं वातावरण आहे. आणि जाताना थोडंसं त्यांचं शूट केलं.
आम्ही त्यांना निरोप दिला.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.